मलाही असं कायम मनात येतं की नाही बाबा, ह्या त्रासाला मी आता कंटाळलो, मला आता हे सगळं नाही सहन होत आणि मला हे सगळं संपवायचं आहे.
करेक्ट.
पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना कुठेतरी मे बी मनात यायला पाहिजे की नाही, आपण हे करून बघूया.
राईट.
तर ते करून बघणं म्हणजे एक्झॅक्टली त्यांनी काय करायला पाहिजे?
म्हणजे एक्झॅक्टली काय? आता मेडिटेशन हा शब्द पण लोकांना खूप बोरिंग वाटतो. मेडिटेशन असं एवढं बोरिंग नाही आहे आणि दोन दोन तीन तीन तास मेडिटेशन करण्याची गरजच नाही आहे.
अच्छा. ओके.
ओके, अगदी सोपं, म्हणजे आता ह्याच्यावर मी अगदी सोप्या गोष्टी म्हणजे तुम तुम्ही ज्या कुठच्या परमेश्वराची आराधना करता, पटकन मला सांग तू कोणाची आराधना करते, पटकन तुझ्या डोक्यात कोणाचं नाव येतं?
हं. हं. साईबाबा.
बाबा. बऱ्याच लोकांचं तसंच आहे, बाबांचं नाव येतं.
हं.
आता रोज ट्वेंटी फोर बाय सेवन रोज सारखं बाबांशी संपर्क करायचा, म्हणजे तुम्ही त्यांच्याशी बोलायचं सतत.
हं. हं.
म्हणजे अगदी कॉफी पित असताना देखील तुम्ही बोलायचं, मी कॉफी पिते, गरम आहे की नाही ते जरा बघा, चाखून बघा, मी आता हा इंटरव्ह्यू देते, हा जरा चांगला होऊ दे, लोकांना फार त्याचा आनंद मिळू दे किंवा त्यांच्यापर्यंत पोचू दे.
हं. <laughs> पोचू दे.
जे काही जेवत असताना तुम्ही पण घ्या, जेवा तुम्ही पण, झालं बरं झालं का आतल्या आता, तर ट्वेंटी फोर सेवन तुम्ही तुमच्या तुमच्या दैवताशी
हां, ऑब्व्हियसली. हं.
सतत बोलायचं, कम्युनिकेशन त्यांच्याशी करायचं सतत.
हं. हं.
आता मी झोपायला चालली, मला झोपायचं आहे, मला कंटाळा आला, मी थकली आहे, मला काय चॉकलेट खायची इच्छा झाली आहे, आईस्क्रीम, एनिथिंग एनिथिंग. अध्यात्माविषयी विचारायला, हा अध्यात्माचं हे मी ऐकलं, आता तुम्ही मला गाईड करा काय करायला हवं, माझ्याकडे तशी माणसं पाठवा किंवा मला तसे संपर्क द्या, ते करतील.
हं. हं. हं.
प्रत्येकाच्या किती वेळ लागतो त्याप्रमाणे ते संपर्क ऑटोमॅटिकली होतील.
आपला विश्वास. हं.
श्रद्धा, विश्वास हा शब्द नाही मी वापरत कधी, श्रद्धा.
श्रद्धा. श्रद्धा.
आणि हे होतं, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हं.
म्हणजे हे तुम्ही आत्ता सुरुवातीला हे ॲटलिस्ट ट्राय करा.
हं.
Second is meditation. Meditation देखील दोन दोन चार चार तास करण्याची गरज नाही आहे.
हं.
अर्धा तास is enough, कारण माइंडची तेवढी कपॅसिटीच नाही आहे कॉन्सन्ट्रेशनची, अजिबात नाही आहे. मी तुम्ही तुला आता मी सांगितलं श्वासावर तुझ्या फक्त लक्ष दे, तर तिसऱ्या सेकंदाला तुझं माइंड कुठेतरी दुसरीकडे जाईल.
हं. हं. हं.
एवढी माइंडची कपॅसिटीच नाही आहे. तुम्ही रेग्युलर मेडिटेटर असाल तर तुम्ही पाच ते दहा मिनटं नुसता श्वासांवर तुम्ही लक्ष तुमचं केंद्रित होतं, अदरवाईज नाही.
हं. हं. हं.
तर तुम्ही जप करा, हवन करा, काय करा, तुमचे थॉट्स इथे तिथे जर जाणार असतील तर दोन दोन तास जप आणि हे करून उपयोग नाही त्याचा.
काही उपयोग नाही. बरोबर. मन एकाग्र करणं.
मन एकाग्र करणं हा एक पार्ट झाला.
हं.
आता माझा जो क्लास आहे, म्हणजे मी क्लास हेच क्लासेस घेते, त्याला मेडि मेडिटेशनचे, तर त्याचं म्हणणं आहे meditate with me, M W M त्याला म्हणतो.
हं. हं. म्हणजे मेडिटेशन. हं.
तर मेडिटेट विथ मी म्हणजे not with me. तू जेव्हा म्हणशील मेडिटेट विथ मी म्हणजे तू स्वतः you are meditating with yourself.
सेल्फ. हं. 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 हं.
Okay.
हं.
आता हा जो आहे त्याच्या आधी मला एक सांगावंसं वाटतं की स्पिरिच्युअलिटी असं नाही आहे की आज सुरू केलं आणि उद्या तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील.
हो.
अशी कुठचीच गोष्ट जगात नाही की आज सुरू केलं की उद्या मिळतील.
हं, हं.
तुम्ही बीज देखील आतमध्ये घातलं, जमिनीत घातलं तरी त्याचं रोपटं व्हायला वेळ लागतो.
करेक्ट. हं.
तर प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायला हवा.
हं.
जर तितकी सिरियसनेस तुमच्यात असेल, तुम्हाला खरंच वाटत असेल माझ्यात परिवर्तन हे व्हायलाच हवं, मी असं नाही जगू शकत, तर तुम्ही मेडिटेशनमध्ये किंवा ह्या ह्याच्यामध्ये जॉईन व्हा, कुठेही जॉईन व्हा.
हं. हं.
एवढे स्पिरिच्युअल मास्टर्स आहेत वगैरे सगळं. पुन्हा लोकांना हा प्रश्न पडतो की आम्हाला माहिती नाही हे गुरु कसे किंवा ह्या जॉईन इथे जॉईन व्हायचं का तिथे जॉईन व्हायचं, कारण आता तर बाजारच आहे सगळा, आता तर बाजारच आहे.
हं. हं, हं. हो.
ही गोष्ट प्रत्येकाला प्रत्येकाच्या डोक्यात हा मनात हा विचार येतो. त्याचं उत्तर म्हणजे तुम्ही जोपर्यंत तिथे जात नाही आणि तुम्ही ते बघत नाही, चाखून बघत नाही किंवा तिथे एक दोन प्रोसेसेस करत नाही, तोपर्यंत तुमच्या लक्षात नाही यायचं की हे माझ्यासाठीच आहे की नाही.
हं. हं.
नॅचरली त्याच्यानंतरच तुम्हाला हे कळेल, पण तेवढा तुम्हाला तो त्रास घ्यायला हवा. मग तुम्हाला असं वाटेल नाही नाही हे मला नाही पटत ह्यांचे विचार, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, ओके.
हं, हं, हं.
तसं आमचा मैत्रीबोध परिवार आहेच, मैत्रीबोध परिवार डॉट ओ आर जीवर तुम्ही गेला तर आमचे देखील असे बोध वगैरे असे हे आहेत, बघा करून.
हं. हं, हं.
If it suits you great, if it doesn't suit you you can try something else, right.
Yeah, right.
तर माझा जो क्लास आहे, जो म मेडिटेट विथ मी जे मी म्हणते, तो पन्नास लेसन्सचा क्लास आहे, Fifty lessons once a week for half an hour.
Okay.
आणि झूमवर मी तो घेते वन टू वन, तो वन टू वन.
अच्छा. हं, हं.
मला असा ग्रुपमध्ये क्लासमध्ये घ्यायला झूमवर अजिबात आवडत नाही, कारण अर्धे अधिक लोक कॅमेरेज बंद करून ठेवतात, मला माहिती नाही ते आहेत की नाही.
बरोबर. हं.
मी असं असं ब्लँकली हे विषय नाही हँडल करू शकत.
हो. हं, हं, हं.
तर माझा वन टू वन असतो, म्हणजे माझा पूर्ण फोकस समोरच्यावर समोरच्यावर असतो, ओके.
त्या व्यक्तीवर असतो. हं.
आणि पण वन्स अ वीक तेवढं अगदी डुएबल आहे.
हं. अर्धा तास काढायचा आहे. हो.
अर्धा तास वन्स अ वीक कुणालाही कसंही जमतं. तर माझ्याकडे सगळे all over the world clients आहेत बरं, ऑल ओव्हर the world आहेत, कारण त्यांना ते झूम येणार कसे प्रत्येकजण इकडे, किंवा इवन मुंबईतल्या मुंबईत देखील ट्रॅव्हलिंग हा इतका त्रासदायक हे आहे.
हां. हं. हं. हं.
त्या अर्ध्या तासासाठी किंवा एका तासासाठी इथून तिथे या, तिथून इथे या, तर कोणाचं काही हेच नाही होत. खूप इझिली अर्धा तासात तो हे होतो. पण पन्नास लेसन्स आहेत, एवढं लक्षात ठेवा, कारण तुम्हाला तेवढा वेळ स्वतःवर द्यायलाच हवा.
पन्नास लेसन्स आहेत. हं, हं. बरोबर.
आणि मला दिसतंय तुमचा कसा प्रोग्रेस चालला ते. पन्नास लेसन सगळे मेडिटेशन नाही आहेत,
हं.
थोडे मेडिटेशन्स आहेत, थोडे इतर काही गोष्टी आहेत.
हं.
स्पिरिच्युअलिटीचा अख्खा स्पेक्ट्रम हँडल करते मी त्याच्यामध्ये पन्नास लेसन्समध्ये.
हं, हं, हं.
नुसतं मेडिटेशन बोर होईल, मलाही बोर होईल.
आणि एवढं कुठून आणणार काय काय मेडिटेशन? It's very boring.
हं. पण काय होतं, की मेडिटेशन करताना ते मन एकाग्र करणं हे काही सेकंड, हां, म्हणजे काही सेकंड.
ते ते ये ते तेच तर शिकवणं आहे.
अच्छा, ते प्रॅक्टिसनेच जमतं.
मी त्यात हां, त्याच्यात मी तुम्हाला गाईडच करते.
सो
ते पहिल्या लेसन्सपासनं लेसनपासनं मी तुम्हाला गाईड करते.
हं.
आणि कधी कधी काय होतं, मन एकाग्र करणं हे कठीण जातं. There are various types of meditation. एक तर ॲक्टिव्ह मेडिटेशन असतं, जे तुम्ही चांटिंग करता, चक्र मेडिटेशन, जे माझ माझा बेसिकली प्रभुत्व किंवा अभ्यास चक्रांवर बराच आहे.
हं. हं. हं.
तर चक्र मेडिटेशन करताना आपण ते बीज बीज मंत्र जो आहे त्याचं उच्चारण करायला लागतं मोठ्याने.
हं.
तेव्हा जेव्हा तुम्ही मोठ्याने त्याचं उच्चारण करता तेव्हा तुम्ही सायलेंट नसता ना, मन त्याच्यात इन्व्हॉल्ड असतं, थॉट्स तुमचे त्याच्यात इन्व्हॉल्ड असतात.
हां, करेक्ट. हां.
हवन करणं ही एक क्रिया आहे, तेव्हा तुम्ही त्याच्यात कुठेतरी हरवून जाऊ शकत नाही.
हां. हां. हां.
तर सुरुवातीला असे मेडिटेशन्स करा, मग त्या श्वासावर वगैरे लक्ष केंद्रित वगैरे करणं ते नंतर येईल, हळूहळू करायचं.
हां. नंतर. हां, हां.
सगळ्या गोष्टी प्रत्येकाला जमायला हव्या अशा नाही.
हं.
तुम्हाला हे मेडिटेशन्स आवडत असेल तर हे करा, तुम्हाला ध्यान आवडत असेल तर तुम्ही ध्यान करा.
हं.
व्हेरियस टाईप्स ऑफ मेडिटेशन, ते तुमचे भाव त्याच्यापर्यंत पोचल्याशी कारण. सो एनिवे, हे सांगताना जर कुणाला ह्या क्लासेसमध्ये जॉईन करायचं असेल, फुकट नाही आहे तर बरं, आणि लोकांना लगेच फोन करायला सुरुवात.
हं, हं, हं. त्यांनी फुकट असेल तर मग किंमतही राहत नाही. लोकं असं एकदम नाही, नाही, त्या व्यक्तीला त्याचं इम्पोर्टन्स राहत नाही.
नाही नाही, माझा त्या गोष्टीवर विश्वासच नाही फुकट. अगदी ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
हं.
आणि पुन्हा किंमत देखील काय, जर एखाद्या दहा रुपयाची वस्तू मी तुला दिली ना, जा दे दहा रुपयाची ठीक आहे, असं पण होतं.
करेक्ट, करेक्ट.
पण एक छोटीशी बाटली ही श हजार रुपयाची ही बाटली ही घेऊन जातो, त्यांनी तुझं खूप छान हे होईल.
हां, हां.
तर तू ती अशी जीवाशी बाळगून एक छोटीशी पाण्याची बाटली हजार रुपये भरलेत मी त्याला, कळलं?
<chuckles> हां, हां.
म्हणजे प्रत्येक गोष्टीची व्हॅल्यू
व्हॅल्यू, व्हॅल्यू. करेक्ट.
त्याच्या किमतीवर ठरते.
हं, हं.
तेव्हा ना जर तुम्ही ह्याची तुम्हाला व्हॅल्यू असेल तर तुम्ही त्याची किंमत भराल.
हं.
हे माझं अगदी ठामपणे मत आहे.
हं.
आणि लोकं म्हणतात अरे स्पिरिच्युअलिटी मग तुम्ही ते फुकट शिकवायला पाहिजे. माझा अजिबात ह्या गोष्टीवर विश्वास नाही.
हं.
आत्ताच्या जगात गोल्डन एज असतं, सतयुग असतं, तर मी अगदी नक्की केलं असतं, कारण प्रत्येकाला त्याची व्हॅल्यू होती.
हं.
आत्ता नो चान्स. माणसाची प्रवृत्ती अशी आहे की एक के ऊपर एक फ्री मिळाला की तिकडे, म्हणजे एक के ऊपर एखादी चिंदी फ्री मिळाली तरी तिथे गर्दी होते.
हं. हां, खरंय.
आणि अशी माणसं मला नकोच आहेत माझ्या ह्याच्यावर.
हं.
जी
ज्यांना सिरियसली काही करायचंय त्याच्यात त्यांच्यामध्ये परिवर्तन, त्यांना ते एक्सेप्टन्स आहे त्यांच्यामध्ये, असेच लोकं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि ही पूर्णतः बदलली आहे तर माणसं कम्प्लिटली.
हं, हं.
मी एक फोटो दाखवू तुला, मी तुला दाखवते. ती बाई ही आहे, मेक्सिकोला राहते, उज्ज्वला पालकर.
हं.
ती महाराष्ट्रीयन आहे पण ती मेक्सिकोला राहते.
हं. हं.
तर मी तिचा फोटो, तिचं परिवर्तन दाखवते तुला मी काय ते.
हं, ओके.
What I mean by परिवर्तन. हा तिचा पहिल्या दिवशी तिने जॉईन केलेला फोटो, हा तिचा पहिला दिवस.
हं. हं, हं.
ती अशा स्थितीमध्ये होती, ती म्हणाली जर तुम्ही मला आज भेटला नसतात तर मी उद्या जिवंत नसते.
हं.
हे झालं. आणि हा last lesson after fifty lessons.
वाह! Fifty days.
तुम्हाला विश्वासच बसणार नाही की ही तीच बाई आहे. ही आणि ही
चेहऱ्यावर तेज, कॉन्फिडन्स,
केवढा बदल, इतका पॅची पॅची होता चेहरा. हा मेकअप बिकअप नाही, ती तशी नाही आहे मेकअप, लाईट तिच्या ते काय घरचं नॉर्मल लाईट, पॅचेस बिचेस सगळे.
फ्रेशनेस आला त्यांच्या आयुष्यात.
खूप खूपच बदल झाला तिच्या आयुष्यात, खूप.
हं.
ह्याला मी म्हणते ट्रान्सफॉर्मेशन.
हं, हं.
म्हणजे आतून तुम्ही ट्रान्सफॉर्म झालात की ते चेहऱ्यावर ऑटोमॅटिकली दिसतं, दिसणारच.
हं, हं. हं.
अमुक एक वय झालं की तुमच्या चेहऱ्यावर ते ब्लॅक पॅचेस वगैरे यायला लागतात, पिगमेंटेशनचं वगैरे सगळं.
हं, हं, हं.
मला विचारतात लोक, तुझ्या कसं चेहऱ्यावर काय नाही आहे? म्हटलं माहिती नाही बाबा, बरं मला माहीत नाही.
हं.
पण बऱ्याच लोकांना आता माहिती आहे माझं किती किती पस्तीस वर्ष झाली मला ह्या फील्डमध्ये, फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण आणि अध्यात्मात एकत्र ही जर्नी माझी सुरू झाली.
हो, तुमची एकत्र ए दोन्ही एकत्र.
तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये एखादी वेळ आता आता कसं प्रत्येकाचा एक उतार वय किंवा उतार काळ येतोच. माझा एक पीक पिरियड संपला, तो माझा हम दिल दे चुके सनम किंवा देवदास वगैरे, तो माझा खूप पीक पिरियड होता.
हं.
चौदा वर्ष मी वेड्यासारखं काम केलं होतं तेव्हा.
हं.
आता नाही आहे, पण हे ॲक्सेप्टन्स एखाद्या ॲक्टरला जमतं करायला?
नाही. कठीण आहे.
इम्पॉसिबल की आता ॲक्सेप्ट करणं किंवा केस असे ठेवणं किंवा आता मी ठीक आहे, I am happy, असं होणारच. असं कसं मी कायम असं होऊ शकतच नाही ना, कुणाचंच नाही होऊ शकत.
हो. <laughs> करेक्ट. हां.
पण त्याचा त्रास नाही आहे मला. तेव्हा थोडीफार काही ती कामं मिळतात, छान असेल तर मी ते करते, की नाहीतर माझा हा हे खूपच अगदी स्प्रेड आउट झालं आहे, त्यामुळे मला तेवढा वेळही नाही व्हेरी ऑनेस्टली.
हं. हं. हं.
पण थोडंफार असेल, छान असेल, सिनेमा असेल, सिनेमा कसा थोडे दिवस आला की संपतो, किंवा वेब सिरीज असतील, ॲड फिल्म असेल, ते छोटं छोटं असेल तर मी करते अजूनही, it's all right.
हं, हं.
पण हा ॲक्सेप्टन्स एस्पेशली ॲक्टर्स किंवा सेलिब्रिटीज जी म्हणतात, क्रिकेटर्स म्हणा, पॉलिटिशियन्स म्हणा, ते जेव्हा त्या पॉवरमध्ये नसतात तेव्हाची ती त्यांची परिस्थिती ते ॲक्सेप्ट करणं, ते तुम्ही आत्तापासून सुरू केलं तर ते होईल.
हं. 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 बरं. हं.
त्यावेळेस असं झालं की आपण रस्त्यात जाताना लोक आपल्याला ओळखत नाही, कोणी म्हणत नाही की अरे तू, अरे अरे असं करत नाही.
<chuckles>
ह्या गोष्टीचा ॲक्टर लोकांना खूप त्रास होतो,
त्रास होतो. हं, हं.
खूप त्रास होतो.
हं.
तेव्हा मग मग काय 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 भलती सलतीकडे भैसटतात लोक.
हं.
हा एक अँकर पाहिजे ना आयुष्यात.
हो.
किंवा काही लोक, आता हेमाजी बघ, हेमा मालिनी, त्या डान्सर आहेत स्वतः, ते स्वतःही खूप स्पिरिच्युअल बाई आहे.
हो. हां.
कशी दिसते छान ह्या वयात देखील, व्यवस्थित राहते, व्यवस्थित कपडे, व्यवस्थित साड्या, कुठे काहीतरी फालतू काही नाही.
हो. एकदम प्रेझेंटेबल. हं, छान.
आणि त्यांच्या त्यांचा तो रियाज चालतो ना, तो ते एक अध्यात्मच आहे डान्सिंगचं, डिसिप्लिन आहे, छान दिसते.
हो. एक हो, एक अ, शिस्त आहे ती एक डिसिप्लिन आहे. हं.
शर्मिलाजी, वहिदाजी, किती ग्रेसफुली त्या बायका ॲक्सेप्ट केलं आहे त्यांनी की आता वय झालं आहे किंवा कशा छान व्यवस्थित.
हं. स्वतःला प्रेझेंट करतात. हो.
हे जे आहे ते हल्लीच्या मुलांना नाही जमत, हल्लीच्या मुलींना नाही जमत. Okay okay thank you, yeah, okay, bye bye, नमस्कार.
Okay, thank you very much ma'am. Thank you very much.